लोकसभेनंतर आता विधान परिषदेच्या 11 जागांसाठी येत्या 12 जुलै रोजी निवडणुका पार पडणार आहेत. एकाच दिवशी मतदान प्रक्रिया पूर्ण होऊन निकाल स्पष्ट केला जाईल. 11 जागांसाठी 12 उमेदवार हे रिंगणात उतरल्याने यंदाची ही निवडणूक ही लोकसभेप्रमाणे चुरशीची होणार आहे. लोकसभेत महाविकास आघाडीच्या पदरात भरघोस मतांचा पाऊस पडल्यानंतर आता विधान परिषदेसाठी महाविकास आघाडी वरचष्मा घेऊन आघाडीवर जरी असली तरी भाजपच्या आश्रित असलेले महायुती आता मजबूत झाली आहे. विधान परिषदेसाठी सर्व पक्षीयांची चांगलीच तयारी सुरू असल्याचं दिसतंय. मात्र तरी देखील यंदाच्या निकालावेळी क्रॉस व्होटिंग होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. नमस्कार, मी गौरी बाईकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. अनेक दिवसांपासून सध्या महायुतीत गळती लागल्याचं चित्र वारंवार दिसतंय. एकनिष्ठ असलेले कार्यकर्ते हे पक्षाची साथ सोडून महाविकास आघाडीच्या पक्षांमध्ये प्रवेश करत आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीत इनकमिंग सुरू असल्याचं वारंवार दिसून येत आहे. याचाच फटका ऐन निवडणुकीत महायुतीला बसण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आमदारांची फोडाफोड होऊ नये यासाठी सर्वच पक्ष हे खबरदारी घेत आहेत. निवडणुकीत कोणालाही दगाफटका होऊ नये यासाठी राजकीय पक्षांनी आपल्या आमदारांना हॉटेल्समध्ये ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांचे आमदार हे हॉटेल ताज लँड्समध्ये थांबणार आहेत, तर भाजपचे आमदार हॉटेल ताज प्रेसिडेंट्समध्ये असतील. त्याचबरोबर ajitpawar यांच्या राष्ट्रवादीला एअरपोर्ट जवळच्या ललित हॉटेल्समध्ये जागा मिळाली आहे. त्यामुळे सध्या मुंबईतील पंचतारांकित हॉटेल्स बुक करण्यात आलेत. उमेदवारांचा आकडा पाहिला तर महायुतीमधील प्रमुख पक्ष भाजपकडून 5 उमेदवार देण्यात आलेत आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेचे, त्याचबरोबर ajitpawar यांच्या राष्ट्रवादीकडून प्रत्येकी 2 उमेदवार उभे करण्यात आले. त्यामुळे महायुतीचे 9 उमेदवार रिंगणात उतरलेत. महाविकास आघाडीत पाहिलं तर काँग्रेस आणि ठाकरे गटाने प्रत्येकी 1 उमेदवार उभा केलाय, तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादीने शेतकरी पक्षाचे आमदार यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला.
जयंत पाटील.
सध्या भाजपकडे 103 आमदारांचं संख्याबळ आहे. मित्रपक्षांचं संख्याबळ पाहिलं तर 9 इतकं आहे. त्यामुळे भाजपचे 5 उमेदवार जिंकण्यासाठी त्यांना 115 मतांची गरज आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत पुरेसं संख्याबळ त्यांच्याकडे असल्याचं दिसतंय. मात्र महाविकास आघाडीत अशीच इन्कमिंग सुरू राहिली तर महायुतीला अधिक फटका बसू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. सर्व पक्षीयांनी आपल्या आमदारांना सुरक्षित जरी ठेवलं असलं तरी देखील शेवटच्या क्षणापर्यंत आमदार फुटण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये. पण क्रॉस व्होटिंग झाल्यास याचा फायदा महाविकास आघाडीला मिळू शकतो. त्यामुळे या सगळ्या घटनांवरती तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.